मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या निवडणुकीत फार कमी वेळ मिळाला तरीही आपण मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आटोकाट प्रयत्न केला. असं असलं तरी हुतात्मा भूमीची एकी कायम ठेवण्यासाठी आपण कायम प्रयत्न केले. या भूमीनं अपेक्षित म्हणावं तसं पाठबळ दिलं नाही, याची खंत वाटत आहे. मी गेली पंचवीस वर्ष झाली अनेक निवडणुका उन्हाळे पावसाळे बघितले, त्यामुळे पराभव झाला म्हणून मी घरी बसणाऱ्यातला नाही. अवघ्या पंधरा दिवसात प्रचाराची मोहीम आम्ही चांगल्या तऱ्हेनं राबवली, त्यामुळे माण खटाव तालुक्यातून आपणास चांगले एक लाखाच्या वर मताधिक्य मिळाल्याबद्दल सर्वांचे आभार. आगामी काळात गावोगावच्या कार्यकर्त्यांशी संपर्क कायम ठेवून त्यांना पाठबळ देण्याचं काम आणि चळवळ उभी करण्याचं काम आम्ही जोमानं सुरू ठेवणार असल्याचं माजी आमदार प्रभाकर घार्गे यांनी वडूज आणि दहिवडी येथे आपली पुढील भूमिका व्यक्त केली आहे. यावेळी प्रभाकर देशमुख म्हणाले, हा पराभव केवळ घार्गे साहेबांचा नसून आपल्या सर्वांचा आहे. भूतकाळामध्ये जास्त न जाता वर्तमानात आत्ता आपल्याला पुढची वाटचाल काय करायची आहे, निश्चित भविष्य काळामध्ये यश येईल असं आपणास काम करायचं आहे. निर्णय बदलण्याचा संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला हक्क दिलाय. कुणी पन्नास हजार मतांनी निवडून आले म्हणून त्यांना ताम्रपट मिळालं असं म्हणायची आवश्यकता नाही. जे काही चुका झाल्या असतील त्या काढून टाकूया. संघर्ष करायची जिथं वेळ येईल तिथं संघर्ष करण्याची तयारी ठेवूया. भविष्य काळात सन्मानानं पुढे जाण्याची भूमिका घेऊया, असं प्रभाकर देशमुख यांनी आपलं मत व्यक्त केलं. यावेळी संदीपदादा मांडवे, सुरेंद्र गुदगे, नंदकुमार मोरे, डॉक्टर महेश गुरव, विजयराव शिंदे, दत्तात्रय पवार, तानाजी देशमुख, तानाजी वायदंडे, जयवंत खराडे, बुवाभाई तोरणे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी राहुल पाटील, ॲडव्होकेट संतोष पवार, सोमनाथ येवले, श्रीमंत पाटील, परेश जाधव, रवींद्र खाडे, धनाजी निंबाळकर, गणेश निंबाळकर, ज्ञानेश्वर शिंदे, प्रताप देशमुख, अरुण देशमुख, सोमनाथ साठे आदी मान्यवर तसेच तालुक्यातील गावोगावचे कार्यकर्ते उपस्थित होते.
पवार साहेबांनी निर्णय घेतला. निर्णय झाल्यानंतर मग का झालं, कधी झालं, तिकीट कोणाला, आम्ही ह्याच्या आधी कधी विचारही केला नाही त्याच्यामध्ये. हा प्रश्न नसतो. कुठं जरी आपण निवडणूक झाल्यानंतर त्याचं कारण शोधत असतो आणि मग म्हणतो ह्याच्यामुळे झालं, त्याच्यामुळे झालं. निर्णय झाल्यानंतर निर्णय कोण घेणार होता? आपण महाआघाडीचा निर्णय घेतला होता, त्यात होत असताना काँग्रेसला मिळणार का राष्ट्रवादीला मिळणार का शिवसेना मिळणार, तोही निर्णय झाला होता. पवार साहेबांना पक्षाला मिळाला तर पवार साहेबांनी निर्णय घेतला होता. मग त्यांच्यापेक्षा जर आणखी निर्णयापेक्षा वेगळा कोण मोठा असेल तर ते दुर्दैव म्हणावं लागेल. मग ही चुकीची कल्पना मांडण्यामध्ये आणि मनाचं समाधान करण्यामध्ये कुठलाही अर्थ नाही. का घडलंय ते घडलेलं आहे, ते काय परत येणार नाही. पराभव पराभवच असतो, तो मान्य करायचा असतो. तो मी मान्य त्या दिवशीच केलेला आहे. मी त्या दिवशी मागच्या रविवारी जाऊन पवार साहेबांना कराडला भेटलो सुद्धा. दुसऱ्या दिवशीपासून विचारलं तरी वाटलं कार्यकर्त्याच्या मनामध्ये संभ्रम असतो, तुमच्या इतकंच मलाही त्याच्यामध्ये पराभव शल्य असणार आहे. पण ते करताना एक करता कार्यकर्ता उमेदवार म्हणून मला तुम्हाला त्यामध्ये बळ देऊन त्यातनं बाहेर पडून आपल्याला उद्याचा दिशा घेऊन कामाला लागावं लागणार आहे हा संदेश देण्यासाठी आणि ज्यांनी काम केलं, ज्यांनी प्रयत्न केले, एक लाख मतं पडली म्हणजे काय आपोआप तर पडली नाहीत.
त्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलं, त्यांचं जे करू शकले नाही ते त्यांचं सुद्धा मी त्यांना त्याच्यामध्ये आभार मानतो. त्याच्यामध्ये की राजकारणामध्ये काय गोष्टी आपल्याला कळणं कळत न कळत चुकीच्या पद्धतीनं कुठल्या आमिषानं कुठल्या तिरस्कारानं होत असतात, पण हे परिणाम आपल्याला भोगायचे असताना हे समाजाला, तालुक्याला आणि आपल्याला भविष्यामध्ये भोगावे लागणार आहेत. आणि ते करण्यातनं वाचवण्यासाठी काळ कधी कोणासाठी थांबत नसतो. एक निवडणूक म्हणजे इलेक्शन नसतं. भविष्यामध्ये आपले हे संघटना कार्यात राहून कालकडं न बघता उद्याकडे बघून आपण सगळ्यांनी ताकदीने कामाला लागावं. माझ्याकडून किंवा आम्ही इथं जे प्रमुख म्हणून सगळे होतो त्यांच्याकडून आपल्या कार्यकर्त्याकडून अन्याय झाला तर त्यासाठी संघर्ष करण्याची आमची तयारी असेल. त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केला जाईल, त्यांना शक्ती दिल्या देण्यासाठी प्रयत्न केला जाईल. आणि असं काय नाही की जिल्हा परिषद पंचायत मिळाला, पण ही सवय मोडण्यासाठी एक चळवळ उभी करायला लागेल. त्यातनं उद्याचा कार्यकर्ता घडणार आहे, त्यातनं उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती घडणार आहे, त्यातनं उद्या मार्केट कमिटी घडणार आहे. मग ज्या पद्धतीने जे होतंय निवडणुकीच्या आधी दोन आठवडाभर आपण काहीतरी देऊ चेरीमेरी, निवडून येऊन पाच वर्षाने बघू माणसं कुठं जातील. हा कलंक पुसण्याचा मी प्रयत्न केला, यश ह्यावेळी आलं नाही, उद्या कोण आहे असू द्यात, पण हे यश आल्याशिवाय आपण ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं स्वातंत्र्यानंतर लोकशाही रुजवू शकलो नाही, हे आपल्याला त्यामध्ये मान्य करावं लागणार आहे. त्यासाठी भविष्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी परिवर्तन केलं पाहिजे.
तुम्ही आज दहिवडीत अ, आभार मेळावा केला, काय सांगताल? आगामी भूमिका काय असेल?
मी आता या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माण खटाव मतदारसंघातनं निवडणूक लढवली. ते लढवली असताना महाराष्ट्रामध्ये तुम्ही निकाल बघितले असतील, मान खटावमध्ये या निवडणुकीत माझा पराभव झाला. थोडं हे होत असताना पराभवाच्या कारणामध्ये उमेदवारी मिळण्यामध्ये वेळ झाला, चार पाच जण इच्छुक होतो आणि वेळ पुरेसा मिळाला नाही सर्व मतदारांच्यावर पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून. त्यातच महाराष्ट्रामधलं आत्ताचं वातावरण, जे आता ज्या पूर्वीच्या युती सरकारनं ज्या काय महिलांच्या बद्दल योजना राबवल्या, युवकांच्या बद्दल राबवल्या, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, त्याचाही परिणाम त्यामध्ये दिसून आला. जरांगे पाटील आणि तुमचे हाके यांच्या आंदोलनाचा इफेक्ट इथं मतदारसंघाचं थोडं जातीचं समीकरण या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं की मान मतदारसंघामध्ये ओबीसी संख्या जास्त असल्यामुळं तिथं मतदान कमी पडलं असं त्याच्यामध्ये माझं मत आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता मतदानामध्ये अजून त्याच्यामध्ये पूर्णपणे हे मतदान सर्वच मतदारसंघात चाळीस पन्नास हजार मताचा फरक का पडला ह्याच्या अजून सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये चौकशी किंवा ते विचार चालू आहे. परंतु शेवटी आजचा पराभव पराभव आहे. परंतु ज्यांनी या निवडणुकीमध्ये मला एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य दिलं त्या कार्यकर्त्यांना ताकद देणं, त्या कार्यकर्त्यांच्या मनात त्यांना मनातून त्यांचे मरगळ हटवणं आणि तेच होत असताना पुन्हा या तालुक्याच्या भवितव्यासाठी एकीनं पुढे जाण्याचा संदेश देण्यासाठी खरं तर आज मी मेळावा घेतला होता. निवडणूक झाल्यानंतर हार किंवा जीत होत असते का दोघेही निवडून येत नसतात, त्यामुळे जरी आपण हरलो असलो तरी ज्यांनी आपल्याला साथ केली त्यांचं कौतुक करणं, त्यांना आधार देणं आणि त्यांचा आभार मानणं हे नैतिक कर्तव्य समजून मी काम आजचा मेळावा घेतलेला होता. मी या काय राजकारणामध्ये नवीन आहे, गेल्या अनेक वर्षावर राजकीय संबंध आहे. अगदी माझ्या कुटुंबामध्ये सत्तावन्न साली माझे सासरे केशवराव पाटील खटाव माणमध्ये आमदार झाले होते. मी विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून काम केले. कुटुंबांना अनेक जिल्हा परिषद पंचायत समितीची सत्ता खटावची खटाव तालुक्याची पन्नास वर्ष ताब्यात ठेवलेली आहे. जिल्हा बँकेत जवळजवळ कुटुंबातच पंचावन्न वर्ष अनेक संस्थांना काम केलेलं आहे. त्यामुळे निवडणूक होऊन गेली, पराभव होणं हे त्यांना दुःख होणं साहजिक असतं किंवा अपयश कोणालाही पचत नसतं, पण ते पचवायची ताकद आहे आणि भविष्य काळामध्ये आहे याच्यात दुप्पट ताकदीनं कामाला लागून पुन्हा हा मान खटाव मतदारसंघ बांधायचा मी आज निश्चय केला हे जाहीर करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.